तर हाय मित्रांनो, सर्वांना शुभ संध्याकाळ. तर या नोव्हेंबर महिन्यामध्ये अ, आम्ही बालदिन साजरा केला आणि एक विद्यार्थी, एक नाही सॉरी, दोन विद्यार्थी खूप सुंदर बोललेले आहेत. तर त्यांचा व्हिडिओ मी इथे तुम्हाला दाखवतो आहे. आपल्या लोकल लँग्वेजमध्ये का होईना पण त्याने पुढाकार घेतला आणि असेच मुले अ, भविष्यातसुद्धा तयार व्हायला पाहिजे. आणि तुम्ही हा इथे व्हिडिओ पाहू शकता.
त्याला पक्की तहान लागत जे तो इकडं तिकडं भटकतो. त्याला तिथे एक मडका दिसत आणि तो तेथे जातो. त्याची तिच्यात चोचून त्याची तिच्यात चोचून मग तो आयडिया सोचतो. तो तिच्या दगड्या हळूहळू टोकीतो. मग पाणी वरता येतं. मग तो पेतो आणि उडून जातो. काय नाव आहे रे तुझं?
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिलेला आहेच. त्यामध्ये फक्त माझा सांगण्याचा उद्देश काय आहे की जरी आपल्या भाषेमध्ये आपण बोललो तर काय हरकत नाही, पण समोर पुढाकार घेणे आणि स्टेज डेअरिंग घेणे हे खूप महत्त्वाचं आहे. भले ते काही असो, स्वतःचं विचार मांडणे, स्वतःचं मत मांडणे हा ही खूप मोठी गोष्ट आहे आणि या विद्यार्थीकडून आपल्याला ती बघायला मिळते. Thank you, धन्यवाद.